दाराशी हाय शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा, 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो ह्यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमच्या घरी. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय करतस हनुमान राशी देवरा, दाराशी हाय शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा.
व्यवस्थित काय ता. तर हे बघा, ह्या पूर्णपणे ह्या तासून घेतलेला, तर ह्या हय जातला बघा ह्याच्यामध्ये. मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असता, माहितीच असतला तुमका. आणि केवढी मोठी होतली ती बघा. तरी पण अजून नाही म्हणशाल तरी एका अर्धो ते पाऊण तास जातलो हा, अजून सुरुवात हो. बाई, हे बघा, ह्यो बाकीच्या वेळी ह्यो दगड वगैरे हे टाकून, हे सगळे जे दगड दिसतात ते टाकून तो बुजवलं जातं आणि फक्त होळीच्या दिवशी तो खोललं जातं. तुम्ही बघू शकतास, ह्याच्यामध्ये तो उभं राहतली. बघा मित्रांनो, मी इलय आता दिर्बादेवी मंदिराच्यात आहे आणि अजून होळी बांधूचा काम चालू आहे. म्हणजे होळीक जो तो ह्यो झाडांचो ह्या बी बांधलो होता, तो अजून बांधूचा काम चालू आहे. आणि सगळे बघतात कसे बांधतात ते. तर चला बघूया. हे बघा, जे तीन प्रकारचे हे बांधले जातात. ह्यो आता ह्यो साग आहे, ह्यो जो आता ह्यो साग हा, त्याच्यावरती ही चिव्याची काठी आहे तुमका दिसता. आणि हे बघा, ह्या जा बांधूचा लागता त्याका आता बांधला जाता. तीर्थेश करता ना जरा काय ता. बघा, सगळ्या बाजून दाखवतोय. सगळे आपलेच हे आता सगळे जे हत ते कट्ट्यावरचे हत आणि त्यांचाच ह्या काम असता, त्यांचो जो मान असता. सगळ्या बांधूचा काम चालू हा. आणि ह्या जा काय हा ना, हे कैची बनवतात. तर कैची कशासाठी? होळी वर करताना जो सपोर्ट लावचो लागता ती कैची आहे ही. मग ही कैची लावून लावून ती थोडं थोडी वरती केली जातली. चला तर इलाव तर आईचं दर्शन घेऊन येऊया. या रामेश्वर मंदिरासमोरचा आणि दिर्बादेवी आईचं दर्शन घेऊन येऊया.
ते बघा, दिर्बादेवी आईचं दर्शन करून घ्या तुम्ही पण. श्री दिर्बादेवी माते. तर दिर्बादेवी मंदिरात ना बाहेर इलास की डायरेक्ट जातलास रामेश्वर मंदिरात. तर चला, रामेश्वर मंदिरामध्ये पण जाऊन दर्शन घेऊया. की गणपती बाप्पांचा पण दर्शन घेऊन झालेला. आता एक साधारण अर्ध्या पाऊण तासात कार्यक्रमाक सुरुवात होतली. तर तुमका पूर्णपणे कार्यक्रमाची मजा घेऊक गावतली हा. तर चला, थोडा वेळात तुमका दाखवते आता बाहेर काय कितपत काय झाला तर बघूया. चल, ही कैची बनवली जाता मगाशी तुमका सांगितल्याप्रमाणे. आणि जर तुम्ही मागच्या वर्षीची व्हिडिओ बघितला असतास ना, तर मागच्या वर्षी एक कैची तुटलेली ह्या आपण उभी करताना. तर मागच्या वर्षी जे कोण आपले जुने सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती असतला, एक कैची तुटलेली. आणि हे बघा, कैची बनवण्याचंच काम चालू आहे अकडी. पूर्ण होळी असा आणि हय ही पूर्ण खाली जातली आणि ह्या साईड का हा ती पूर्णपणे ह्या बांधून घेतात बघा. ती पाना वगैरे फांदी वगैरे बांधतात ना, ते बघू शकतास तुम्ही. हे बघा, सपोर्ट का या ठेवलेले आहेत वरती बांधूक गाव आणि केवढी मोठी आहे बघा, मागच्या वेळीपेक्षा उंच. तर आता बघूया ह्या वर्षी काय थरार होता तो. कारण मागच्या वेळी तुम्ही जर आपली व्हिडिओ बघितला असतला तर तुमका समजला असतला की वरती करताना कैची तुटलेली होती, म्हणजे एवढी मोठी होती. ही तर त्याच्यापेक्षा मोठी आहे. आता बघूया कितपत काय थरार होता ते. कालचो कोणी थरार बघितलो नसात, होळी ओढूचो होळी तोडूचो, तर नक्की आपल्या चॅनलवर याच्या आधीची व्हिडिओ बघा, जबरदस्त झालेली असा.
काय विषय असता माहिती आहे, ह्या उभी झाली की त्याच्यानंतर जे 12 मानकरी हत या दिर्बादेवी आईच्या थैसुले, तर त्यांच्यावर ना ह्याची जी साला असतात ना ती मारली जातात. मग हे मानकऱ्यांपैकी बघा मोठी मोठी साला ती बाजूक करतात, पण अकडी आणि ह्या घेऊन ठेवल्या नाही जा. ह्याची मग कोयत्यान बारकी बारकी अशी ही काढणार आणि नंतर जी धमाला ना ह्या सगळ्या उभ्या झाल्यानंतर त्यांच्यावर जी साला फेकून मारतात ती बघण्यात एक नंबर मजा येतात. त्याच्यामुळे व्हिडिओ काही मध्ये स्किप करू नको. तर ह्यो बघा जो होळी एक झेंडो लावलो जाता तो झेंडो घेऊन इलेले ते वालकर देतात ना, कोण देतात या वर्षी? पडसळ वालकर ना हो. तर ह्यो झेंडो जो येता तो वालकरांच्या घराकडून येता, तो आता होळीच्या वरती लावलो जातो. ह्यो झेंडो होळीच्या वरती लावलेलो असा. आणि मेन मेन म्हणजे होळी एक ज्यांचो मोठो हातभार लागता ते माणूस इले लांबना बघतात एकदम. मुळात मुळात. तर ह्यो बघा ह्यो झेंडो आता वरती ह्यो वालकरांचो मान असता, त्यांच्याकडनंच त्यांना झेंडो येता. ह्यो एकदम होळीच्या वरती लावलेलो असा बघा. सुरुवात झालेली असा कार्यक्रमाक, मानकऱ्यांनी सगळ्यांनी हात लावलेले आहेत. जय.
माहिती बघ उचलापर्यंत लय पुढे येतली. उचला पण तुझ्या पायाकडे पण येत.
पुढे राहू, चल तू पुढे राहू.
पायाकडे येतली हा, पायाकडे.
जरा पाटणाच घे.
हा बरोबर. होळी मागना उभी होत नाही अजून ती बघा, वर करतात. गर्दी बघू शकतास किती झाली ती, पण मागणं अजून होळी उचलत नाही हा. हे बघ, इकडे बघे बघतात दिसते.
बाळू खेच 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 खेच.
सगळे मंडळी बसलेली आहे बघा. ही बघा कैची आता पुढे पुढे घेतली जाता, मग तशी ती होळी उचलली जातली. एवढी मोठी होळी उभी करूची पद्धत बघितलास ना कशी आहे ती. आणि हे तीन कैचे लावले, त्याच्यातलं ते एक कैची काढतात ती बघा मागची, ती मग तशी पुढे पुढे घेत जातले कैची. ती बघा एक कैची काढून झालेली आहे, आता दोन कैचीवर आणि एक सपोर्टा मागे आणि मध्ये एक सपोर्टा. मगाशी काढलेली कैची आता मध्ये लावली जाता. ही कैची काढून अकडी पुढे सरकवण्यात दिलेली आहे. अजून फक्त जराशीच खाली गेलेली आहे आणि होळी उभी राहा अजून मी माझ्या मते अर्धो तास लागतलो. हे बघा तीन कैचे लावलेले असत. हे बघा आमची खाक्षेची टीम.
होळी जरा त्या साईड का परातली हा. हे बघा मित्रांनो, अजून आता बरोबर एक तास झालो, तर एक तासात एवढी उभी झालेली असा होळी आमची. तीन कैचेंवर हा आणि आतमध्ये नेमात गेलेली असा ती. आणि आता बघा 7:15 वाजले, 6:15 वाजता सुरुवात झालेली. हे बघा आता होय दिली उभी होळी हा. हे बघा थोडीशी रवलेली हा. झाले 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 झाले. आकडी तोलता कैची सुटतली.
कैचे सोडणार.
कैचे सोडतले तर. हा, तिकडे आतमधले ना त्या साईडची.
अजून लावूया.
जरा जरा होय होय. सगळे कैचे काढून टाकले, एका कैचीवर फक्त आता हा. आणि या दोन साईड का रश्शे बघा, त्या रश्श्यांवर ओढून धरलेल्या त्या सपोर्टवर फक्त होळी आता उभी आहे. अजून थोडी सरळ होऊची आहे बघा, थोडी क्रॉस हा. एकदा सरळ झाली की त्या ह्याच्यात नेमात बाजून पॅकिंग वगैरे टाकतले आणि होताही बघा सरळ. पाटकर सावध हा, पळाक गावा. आणि ऑलमोस्ट झालेली हा उभी.
आणि फायनली होळी उभी झालेली आहे. किती 1.5 तासान.
बरोबर की ना?
होय.
बरोबर.
आता व्यवस्थित झालेली आहे. तासाच्या 1.5 ते 2 तासाच्या परिश्रमानंतर होळी उभी झालेली असा. त्या साईड का जास्त वाढल्याने तकडीच घालवता. जरा मंदिराकडे कल्ली.
तकडे गेली बरोबर.
येता येता येता.
माझी बरोबर.
जरा जरा थोडी तकडी ती हलवतात परत. आता स्थिर झाली की नेमात दगड टाकून पॅकिंग करतले आणि नंतर मग आता एक अजून एक मेन कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ सोडून जाऊ नको. आता जे गावकरी आहेत त्यांच्यावर आता जे हे गाबीत लोक जे होळी उभी करूक होते ते आता साला फेकतले आणि तो पण एक भारी असता गेम, त्याच्यामुळे आता मध्येच काही व्हिडिओ सोडून जाऊ नको. अशा प्रकारे आमची दिर्बादेवी आईची होळी उभी झालेली असा. याच्या पुढचो कार्यक्रम पण बघू विसरा नको. नेमात गेलेली आहे, व्यवस्थित उभी झालेली आहे. व्यवस्थित पॅकिंग वगैरे करून घेतात जेणेकरून मग ती हलता नाही, व्यवस्थित फिट होतली. अशी ह्या करूक चढतत सोडूक. चढणारच असतो लोक. वरती जाम झाली ती रशी बघ, हरमाळले ते. ही जी आता होळी पेटवली जातली ह्या गावात, ह्या होळयेच्या आपली ही जी मेन होळी हा त्याच्या भोवती अशी गोल ह्या केली जाणार. रोज नाही, हा म्हणजे दरवर्षी असतं. तर आधी हय पेटवतले, त्याच्यानंतर मागच्या वर्षीची जी तुमका दाखवले त्या बघा तकडी ठेवलेली आहे होळीचा लाकूड, तेका लावतले आणि त्याच्यानंतर मग त्या साईडच्या कोपऱ्यात जातले आणि त्याच्यानंतर मेन खेळ सुरू होतलो. जे मानकरी आहेत त्यांच्यावर साली फेकूचो जो कार्यक्रम हा तो नंतर चालू होतलो. तर मी थोड्याच वेळात तुमका आता बघूक मेळटला सगळं ह्यो जो काय खेळ होतलो ह्या तो सगळं तुमका बघूक गावतलो. तर हे बघा आता होळीच्या भोवती ना सगळं आता हे गवत हा, सुक्या गवत ता पूर्ण आता असा पसरून घेतले.
थोड्या वेळात आता सुरू होतला. ते जे मानकरी आहेत ते आता थोडी थोडी ह्या पेटून ह्याच्या गोल गोल फिरतले.
माईक आणायचो ना.
कसं घेतलो आवाज कॅप्चर करतला. ही इली आता, हय नव्हती, आत्ता इली.
दुकानदार होळीचो आनंद घेता येलो नाही, पण जाऊया.
दुकानदार असल्यामुळे त्यांका सुट्टी नव्हती. अहो आलो नको हा, पाटरा. आणि जे हे साली फेकतले ते ते बघा, ते बघा तकडी आहेत.
कसे कोणते असतात ते सांगा.
हे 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 कट्ट्यावरचे जे होळी वडणारे असतात ना, तेच फेकून मारतले.
ते कट्ट्यावर. कोणावर मारतो?
गावकऱ्यांवर, जे मानकरी आहेत.
हे बघा हे.
हा हा, यांच्यावर.
भारी ना.
पाठी हवा पाठवा, आमच्यावर पण मारती.
बघू ते.
वेळ आहे ना. ती जी राख हा ती डोक्यात किळो म्हणून लावतात. मास नाही.
राहून दे, तू नको जाऊ पुढे अजून.
इकडी ही झाडाची साला घेऊन सगळे तयार होते बघा. लाईनी बिनी आखतात बाबा काय ते.
कोणाक मारतो ते?
हेंका मारतले आता हे.
हे बघा, आपल्या कोकणात होळीची धमाल मस्ती असते.
कोकणात जी मजा ना होळीची ती खयत नाही हा.
सगळे गावकरी एकत्र येऊन होळी
आधी होळी खय हार घातलो जातलो.
म्हणजे होळीची पूजा केली जाते.
होळीची पूजा केली जातली पहिली आणि त्याच्यानंतर बाकीचा काय ता. ते आता येणार, त्यांना मारणार. हा, बाजूला हा? आधी वेळ आहे, वेळ आहे. करी हय हय आतमध्ये हे बघा, घोंगडी वगैरे घालून बघतात आधी कोणाकोणाच्या हातात काय काय आता.
हत्यारा.
हत्यारा काय काय ती बघून घेतात.
ते हळूच येणार. हे बघा, मग म्हणजे डबल बारी चालली आहे.
मगासपासून नुसते भांडतात.
आम्ही आबा हायस्कूल शाळेवाले, आम्ही मराठी शाळेवाले नाही.
मारता मराठी शाळेवाले.
मराठी शाळेत
होय ना, बघलं.
ये बाई मराठी शाळेवाली.
फुल धमाल चालली याच्या, फुल धमाल. हे बघा, हे इलेले आहोत मानकरी आणि तकडी काय चालला आता बघा, तकडी निसतो धुमाकूळ. आता हे बाजूक झाले हा.
बसले बसले, मागच्यांचे बसले. शेवटचे होते ना तिघे, ते साकाडले चांगले हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे यो आमचो होळी उभी करूचो कार्यक्रम हय संपन्न झालो हा. त्याच्या लय प्रकारे मित्रांनो, ह्यो कार्यक्रम मस्तपैकी संपन्न झालेलो असा आणि आता होळी हार घालून घेतात. आणि चला, भेटूया आता पुढच्या एका व्हिडिओमध्ये. चला, आम्ही पण आता घरात जात आहोत. मस्त झालो कार्यक्रम. बघा, हार घातलो जाता आणि श्रावणीनी आता. हे बघा, किती गर्दी होती बघा. मजा येईल मजा.